Roll sir.
बारामतीमध्ये जे नवयुवक आहेत, ही बुलेट घेऊन जोरजोरात वेगळ्या प्रकारचे सायलेन्सर बसवून जोरजोरात त्याचा आवाज करत बारामतीमध्ये फिरत असतात, अशी तक्रार नागरिकांची अ, पोलिसांना आली होती. त्यामध्ये आमचे पोलीस निरीक्षक अ, यादव यांनी अ, स्वतःहून अ, त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि जवळपास अ, जानेवारीपासून मेपर्यंत दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठावन्न आम्ही अ, जे सायलेन्सर्स आहेत ते जप्त केले होते. त्यासोबत दोन हजार चोवीसमध्ये शेवटच्या सहा महिन्यात आम्ही त्रेपन्न सायलेन्सर असे टोटल आतापर्यंत एकशे पंधरा सायलेन्सर आम्ही अ, बुलेटचे जप्त केले होते. त्यामध्ये मग आज आम्ही ते सायलेन्सर अ, बुलडोझरखाली टाकून ते नष्ट करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे अ, बारामती वाहतूक विभाग अ, सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही यासाठी आम्ही सर्वजण अ, दक्ष आहोत. सोबतच मी सर्व नवयुवक जे आहेत त्या सगळ्यांना अ, विनंती करतो आणि एक अ, सूचना करतो की अशा प्रकारचा कोणत्याही प्रकारचा सायलेन्सर आपण बसवू नये बसवू नये, जेणेकरून बारामतीच्या सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही. अन्यथा तुमच्या सायलेन्सरसोबतच यानंतर आम्ही बुल ज्या बुलेट आहेत ज्याच्यावर सायलेन्सर बसवतात ती पण जप्त करण्याचे पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही अ, प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.